शाळा गजबजल्या, नांदणीत विद्यार्थ्यांचे शाळेत झाले स्वागत. नव्या शैक्षणिक वर्षाला गुरुवारपासून प्रारंभ झाला. शाळांच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. नांदणी हायस्कूलमध्ये गणवेश आणि शालेय साहित्य वाटून विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. नांदणी येथील नांदणी हायस्कूल नांदणीमध्ये नव्या शैक्षणिक वर्षाला सुरुवात झाली. शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. या विद्यार्थ्यांना पुस्तके आणि गणवेश वाटप करण्यात आलं. पहिल्याच दिवशी शाळेमध्ये स्वागत करण्यात आल्याने विद्यार्थ्यांचा उत्साह ओसंडून वाहत होता. एका महिन्याच्या सुट्टीनंतर सगळे मित्र एकत्रित आल्याचा आनंदही दिसून येत होता. विद्यार्थ्यांच्या स्वागत समारंभावेळी जिल्हा परिषद सदस्य राजवर्धन नाईक निंबाळकर सरकार, सरपंच विद्या संकेश्वरे, उपसरपंच अजित पाटील, तातोबा टारे, राजेंद्र डंके, राजश्री पोळ, सुवर्णा क्षीरसागर, सुशीला चौगुले आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन VD Kannire यांनी केले, तर आभार VT तलवार यांनी मानले. MAHANKARYA NEWSसाठी नांदणीहून ऋषिकेश बावचे.